काय प्यायचं त्यांना? वर्षाला बा पाणी पट्टी भरून मिळालं. माणसाच्या जनावर आहे. काय बी नाही भेट कुणाला.
नाव काय तुमचं?
शिकलगार, शहाजहान शिकलगार.
काय झालं?
पाणी येत नाही आम्हाला दोन महिने झाले. बाकीचं राहिलं, आम्हाला पाणी पाहिजे पहिले. आमचे कनेक्शन तोडून टाकले. पाणी नाही, नगरपंचायत लक्ष देत नाही. अर्ज दिलेला आहे मी येऊन इथं स्वतः. राहुल बर्गेना बी माहिती आहे. सगळ्यांना सांगून आम्हाला कंटाळा. दोन दिवसाला आम्हाला टँकर येतोय पाण्यात.
तेच मार्ग आमच्या इथं पाण्याची सोय नाही, व- वड्यात पण सगळं घाण आहे, सगळी कचरा आहे, नाल्याची सोय नाही, या जायचा रस्ता स्वच्छ नाही. अं, भिंत बांध म- भिंत भिंत आत्ता पाऊस आला तेव्हा पाणी भरपूर आमच्या पकडला घराच्या इकडं पाक आलेलं होतं. भिंत बांधून आम्हाला ते आमची पण भिंताची पण सोय केली पाहिजे, पाण्याची सोय केली पाहिजे, नाल्यांची सोय केली पाहिजे. हा रस्ते रस्त्यावरती सगळी घाण असते, वड्याच्या कडेने सगळी घाण आहे. पाणी पण एवढं घाण होतंय, काळी झाले आमचे दोन तीन ठिकाणी पाणी एवढं घाण येतंय उन्हाळ्याचं. हा गटर साफ नाही ते.
मी मी अश्विनी इंद्रजित भोसले. आमच्या शेजारी जर टॉयलेट बांधलं नाही, अतिशय इतकं घाण होतं ना की बायका आतमध्ये बसतच नाहीत, बाहेरच बसतात. फक्त आमच्या ठिकाणी की नाही ह्या मॅडमनी किंवा ह्या अध्यक्षांनी की नाही चार दिवस येऊन राहून बघावं तुम्ही. न एक तर विरोध असताना बांधलं ते बांधलं, लोकवस्तीत बांधलं आणि इतकं घाण आहे ना की तिथं आम्हाला राहावं लागतंय. आमची मुलं आहेत ना आठ आठ दिवस आजारी पडते ती, आठ आठ दिवसाला. एक तर कोरोनाच्या काळात आम्ही इतके पैसे घातले, त्यात रुपया आम्हाला दिलेला नाही तुम्ही. आणि शिवाय आता आम्ही मुलांना इतके पैसे घालतो माप नाही. आणि गटाराचं पाणी येतं आमच्या नळाला, ते पाणी ना एक दिवस तुम्ही पिऊन बघा आणि मग आम्हाला हे करा.
आणि ते काय होतंय, बाहेरची बाजार बाजारासाठी माणसं आलेली असतात ना, टॉयलेटमध्ये न बसता आजूबाजूच्या परिसरात बसली ना, त्याच्यामुळे ते आम्हाला एवढा त्याचा हा त्याचा त्रास आहे ना.
बाहेरच बसलेत. संध्याकाळी आम्ही बाहेर बसूच शकत नाही, थांबूच शकत नाही तिथं बाहेर आम्ही. हा बांधून द्या, बांधाचं हजार वेळा हेल्पला घातलं पण बांधून दिलं नाही, एक कोण कोण बघायला आलं नाही. तुमची जबाबदारी आहे ना. परवा पूर आला, कोण आलं तुमच्यातलं बघायला? तुमचं काम होतं ना बघायला येणं?
पुराचं पाणी पूर्ण आमच्या घरापर्यंत शिरलं होतं.
तुम्ही मतं मागायला येता ना आमच्याकडं, मग तुमचं काम होतं ना बघायला येणं?
वीस ते बावीस लाख रुपयाची जी टॉयलेट होती टिकोळे आणि भोसले संदर्भातली, त्या ठिकाणी आज नागरिक वस्ती आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यांचे कुटुंब राहतात.
काय बांधलं बावीस लाख काय समजा काय I T I I C
भोसले कंपनींची किचन आहेत त्या शेजारी त्या टॉयलेटच्या. तुम्ही दत्तनगरचं बघितलं तर कोणाच्या तर दारात टॉयलेट होतं, ते नगरपंचायत त्या ठिकाणी पूर्णपणे नष्ट केलं. आणि ह्या ठिकाणी जाणून बुजून काय गोष्टीच्या तरतूद काढून त्यांना मंजुरी टिकोळ्यांच्या त्या ठिकाणची दिलेली होती, तरी त्यांनी ह्याच्यामध्ये थोडंसं राजकारण दबावपोटी केलं आणि एक इतकं घोडपाप केलेलं आहे की एका कुटुंबाच्या शेजारी किचनच्या शेजारी एक टॉयलेट आणून संडास आणून ठेवलेलं आहे. हे नगराध्यक्षाच्या हातातनं खूप मोठं आणि सीओच्या जुन्या पहिल्या हातातनं खूप मोठं पाप झालेलं आहे. ह्याची त्यांनी दखल घ्यावी. जर ह्याचं जर नीट काय केलं नाही तर मी स्वतः माझ्या कुठलीही कारवाई उद्या मी ते टॉयलेट पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही.
दहा मध्ये अठरा टक्के मागासवर्गीय लोकसंख्या असताना सुद्धा मागासवर्गीयांचा जो निधी आहे नगरपंचायत अंतर्गत येणारा नगरपंचायतमधली सत्ताधारी चोरट्यांसारखा पळवत आहे. आज जर बघितलं वार्ड क्रमांक दहा असेल, अकरा असेल, सतरा असेल, तिन्ही वार्डामध्ये कुठलाही विकास नाही. तिन्ही वार्डातली जनता आरोग्य कर, शैक्षणिक कर, पाणी टॅक्स, घरपट्टी सगळे कर, लाईट बिल सगळे कर भरत असताना सुद्धा त्यांना आज विकासापासून वंचित ठेवल्या जाते. मी आज इथल्या सत्ताधाऱ्यांना आव्हान करते आणि प्रशासक जर बघितलं तर सत्ताधाऱ्यांच्या हातातली कठपुतली बाहुली झालेली आहे इथली प्रशासक. सत्ताधाऱ्यांना माझं खुलं आव्हान आहे, जर आमच्या वार्डात निधी जर उपलब्ध केला गेला नाही तर आम्ही कुठलाही कर भरणार नाही. यावेळेला आम्ही शांततेत आंदोलन केलं. इथून पुढं नगरपंचायतमध्ये एकही खुर्ची, टेबल काहीच ठेवणार नाही, तोडफोड करू, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही. सत्ताधाऱ्यांना जर वाटत असेल की आम्ही सत्तेत कायम राहणार आहे, नाही. आज आपण बघितलं भारतावर कुतुबशाही असेल, आदिलशाही असेल, निजामशाही असेल, मोठ्या मोठ्या शाह्या राज्य करून गेल्या पण नेस्तानाबूत झाल्या. इथला सत-, इथल्या सत्ताधाऱ्यांना कसला माज आहे? हा माज येणाऱ्या काळात ही जनता सत्ताधाऱ्याचा उतरून दाखवेल. एवढं बोलते आणि थांबते.
पूर्ण नाव सांगायचं. ओके, हा बोल.
माझं नाव सुप्रिया दयानंद येवले, आंबेडकर नगर मध्ये राहते मी. तर तिथं चार पाच महिन्यापूर्वी हे अ, काम म्हणजे चालू होतं आणि जे गटार जे बांधलेलं आहे का नाही, तर ते चुकीचं बांधलेलं आहे. अर्धवट सगळं काम केलेलं आहे. आमच्या आमच्या घरामध्ये आळे येतात, त्याच्यानंतर गोगलगाय येतात. पाच चार पाच महिन्यापूर्वी मी इथे आले सीओकडे की आमचं काम करून घ्या, तर त्या सीओ बोलले की आम्हाला पावसाळ्याच्या आत आम्ही काम करू, पण त्यांनी काही लक्ष दिलेलं नाहीये. जर त्यांनी येणाऱ्या काळात जर आमच्या तक्रारी जर मान्य जर केल्या नाही ना, तर आम्ही आंदोलन करू आणि इथं काहीच राहणार नाहीये. नमस्ते.
बसून बैठ बसून हो, बसून बैठ की बसून दे बाईट.
एक मिनिट, एक मिनिट. नाही नाही नाही, हो बसून कसं आहे?
अहो देऊ द्या त्यांना, अ सनेस देऊ द्या, देऊ द्या.
अहो बसून नको, ते उठ दिसेल ते आम्ही दाखवतो की सगळे.
सर्वांना
हो शांत बसा, शांत बसा, हो शांत बसा, बाईट देते ती. आबा नाव सांगा.
सर्वांना नमस्कार. आज दिनांक तीन रोजी तीन दोन हजार दोन पंचवीस रोजी नगरपंचायत इथे मोर्चा काढण्यात आलेला आहे, जिथे जनतेच्या ज्या समस्या आहेत, स्थानिक समस्या आहेत, आरोग्य, शिक्षण, रोजगार ह्याविषयी जसं पूर्ण समाज जमलेला आहे.
दहा नंबरचे नगरसेवक हेमंत आबा आहेत, परत आपले प्रीतम दादा आहेत, आणखी गणेश पुन्हा गणेश धनवडे साहेब आहेत.
गणेश धनवडे गणेश धनवडे वार्ड क्रमांक सात.
हे सर्व यासाठी जमलेले आहेत की दोन हजार एकवीसला जी निवडणूक झाली कोरेगाव नगरपंचायतमध्ये, त्यानुसार ह्या प्रभागामध्ये सतरा नगरसेवक आहेत. सतरा नगरसेवकाला फक्त चौदा नगरसेवकांना निधी दिला जातो आणि बाकीच्या तीन नगरसेवकाला वाईट टाकलं जातं. मी सरळ आरोप करतो नगरपंचायतच्या सीओवरती आणि नगर नगराध्यक्षावरती की तुम्ही हा आमचा असा जाती भेदभाव का करता, ह्यांनी उत्तर दिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे संवैधानिक मार्गाने जो निधी येतो लोकांसाठी त्याचा वापर इथे केला जात नाही. इथे दडपशाही चालते, हुकुमशाही चालते, संविधान पूर्ण त्या पूर्ण पायी तुडवलं जात आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की हा जे महिला वर्ग आहे हा महिला वर्ग पूर्ण त्रासलेला आहे, ह्यांना पाणी मिळत नाही प्यायला, स्वच्छता होत नाही त्यांच्या भागामध्ये. परत दुसरी गोष्ट आहे की कचऱ्याची गाडी, मग अशी हे प्रीतम हे दादा बोलले की कचऱ्याची गाडीचं जे टेंडर आहे त्या गाड्या घेतल्या नाहीत बरोबर. आणि अशा प्रकारे हा जो समाज इथे जमलेला आहे हा समाज या आक्रोश आक्रोशाने आणि आकंताने इथे जमवून हा हा निषेध जाहीर करत आहे की नगरपंचायतचा सीओ किंवा नगराध्यक्ष ह्यांनी समोर यावं आणि आमच्या मागण्या मान्य करावं, त्याला आम्हाला आश्वासन तरी द्यावं. एवढं बोलतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम. तुम्ही बोला.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पक्ष आमदार शशिकांत शिंदे साहेब, मी विरोधी पक्ष नेता हेमंत आनंदराव बर्गे. आज नगरपंचायतमध्ये दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी आज वार्ड क्रमांक दहा, वार्ड क्रमांक अकरा, वार्ड क्रमांक सतरा येथील सर्व नागरिक आज तुम्हाला सांगतो नगरपंचायतवर आक्रोश मोर्चा घेऊन आलेले आहेत. एकच हेतू की गेले दोन हजार बावीसपासनं आज अखेरपर्यंत ह्या तिन्ही नगरसेवकांना नगरपंचायतमधनं वेगवेगळ्या योजना, शासकीय योजना असून द्या, नगरपंचायतच्या योजना असून द्या, एकही योजनेचा ह्या नगरपंचायतल्या नगरसेवकांना निधी दिला गेला नाही. आणि ह्या निधीमुळे नगरपंचायतच्या ह्या नगरसेवकांना विकासामध्ये नगर त्यांच्या प्रभागामध्ये विकास करता येत नाही. तर वस्तुस्थिती पाहता कोरेगावमध्ये आज एवढा मोठा पद्धतीनं शासनाचा निधी येतोय आणि हा निधी तुम्हाला सांगतो इथं हुकुमशाही शाही हुकुमशाहीच्या पद्धतीने तो तुम्हाला सांगतो वापरला गेला जातोय. अक्षरशः लोकशाहीच्या मार्गाने इथं निधी शासनाकडून येतोय आणि इथं तुम्हाला सांगतो हुकुमशाहीच्या पद्धतीने जर निधी आज सत्ताधारी तुम्हाला सांगतो त्यांच्या पद्धतीने इथं निधी कोरेगाव शहरामध्ये वापर करतात. आणि आज आम्हाला तुम्हाला सांगतो अनेक आमच्याकडे अर्ज आहेत इथं प्रश्नांचे, कामांचे, की आमच्या प्रभागातले प्रश्न विलंबित ठेवलेत. एकही मीटिंगमध्ये आमच्या कुठल्या आज मीटिंग आहे नगरपंचायतमध्ये, मी गेल्या तीस सात दोन हजार पंचवीस रोजी अर्ज दिलेला आहे आणि अर्जावर माझे एक ते सात प्रश्न आहेत आणि असे प्रीतम बर्गे नगरसेवकांनी सगळं अर्ज दिलेत, गणेश धनवडे अर्ज दिलेत, एक नाही दहा दहा अर्ज झाले असतील, वीस वीस अर्ज झालेत, एकही अर्ज आमचा कधी मिटिंगवर अजेंड्यावर घेतला नाही. आणि अध्यक्ष सीओना आम्ही प्रश्न विचारला तर सीओ म्हणतात अध्यक्ष मिटिंग काढतात, अध्यक्षांना आम्ही विचारलं तर अध्यक्ष म्हणतात आम्हाला काय माहीत नसतं. म्हणजे अध्यक्ष बसलेत कशासाठी? कोरेगावच्या जनतेचे प्रश्न सोडवायला का नुसती खुर्ची येऊन बसायला? आज आठवड्याचा पहिला सोमवार असतो तरी अध्यक्ष कधी इथं लोकांचे प्रश्न सोडवायला नगरपंचायतमध्ये उपस्थित नाहीत. घरनं प्रश्न सुटतात का? अध्यक्षांनी खुर्ची खाली करावी जर आमचे प्रश्न तुम्ही मार्गी लावत नसला तर. आज कोरेगावच्या एवढ्या पद्धतीने तुम्हाला सांगतो, कोरेगावात कामं चालू आहेत, एकाही कामाच्या बाबतीत एक आवाज उठवना, अनेक प्रश्न आहेत. आणि इथं तुम्हाला सांगतो नुसते टक्केवारीवर कामं चालू आहेत, टक्के खायचे आणि खोके घ्यायचे नुसते अशा पद्धतीने कामं होत आहेत. आणि या पद्धतीने जर नगरपंचायतचे प्रशासक प्रशासक किंवा नगराध्यक्षांनी जर कामकाज केलं तर येणाऱ्या काळात आम्ही तुम्हाला सांगतो तीव्र आंदोलन करू व नगरपंचायतला टाळे ठोकू, एवढं आश्वासन देतो मी. नितीन बोल. भैया तुम्ही बोलवायचं, गणेश तुम्ही बोल, बोल एक पाच मिनिटं बोला.
येऊ द्या हो, की जाऊ दे.
धिक्कार असो,
ए बोला.
पाण्यापासून वंचित ठेवणारा नगरपंचायतीचा.
आबा आबा खाली बसा, त्यांना बोलू द्या.
धिक्कार असो.
तुम्ही खाली बसा. अहो नाही की
दर बोल बोल
बसल्याशिवाय नाही त्यांना बोलत करता.
सर्वप्रथम शिव फुले शाहू आंबेडकर तसेच अण्णाभाऊ साठे सर्वप्रथम शिव फुले शाहू आंबेडकर तसेच अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई, माता
माईक.
रमाई या महामानवांना प्रथम मी त्रिवार अभिवादन करतो. आज कोरेगावची जनता हे आज इथं उपस्थित आहे का तर जे जे नगरसेवक किंवा त्यांची बॉडी असतील हे आपल्या मनमानीप्रमाणे कुठेही निधी वापर करतात. आज दहा नंबर वार्डमध्ये आमचे नगरसेवक हेमंत बर्गे हे वारंवार जिल्हाधिकारी असेल, शिवसाहेब असेल, तहसीलदार साहेब असेल, प्रांत साहेब असेल यांना आम्ही पत्र देत आहे की जो लोकशाही अण्णाभाऊ साठे योजनेचा निधी, योजनेअंतर्गत जो निधी येतो तो निधी फक्त तुम्ही इतर ठिकाणी वापरू नका. तो निधी आमच्या लोकशाही अण्णाभाऊ साठे मातंग वस्ती असेल ते तुम्ही वापर करा. कारण परंतु ए थांब ना, हे जे नगरसेवक असतील किंवा हे यांचा काही वरिष्ठ कोण असतील ह्यांना ह्यांना एक मी सांगतो की असं जातीभेद करू नका. का तर तुम्ही तिथे राष्ट्रवादीचा नगरसेवक आहे म्हणून तुम्ही तिथं निधी देत नाहीये, परंतु तुम्ही टार्गेट करायला जाताय त्यांना, परंतु आम्हाला वंचित ठेवत आहे मागासवर्गीयांना. आणि तुम्ही मागासवर्गीयांना जर निधीतून इतर तुम्ही कामातून किंवा जे बांधकामातले जे काही कामं असतील त्या कामातून तुम्ही वंचित ठेवत असला तर आम्ही येणारा समाज आमचा मागासवर्गीय हा तुमच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करेल. डीएसपीच्या डीएसपी अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल करू शकतो. त्यामध्ये सीओ साहेब असतील, ही बॉडी असेल, ह्यांच्यावर आम्ही ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करू शकतो. कारण तो तुम्ही आम्हाला निधीतून ही लोकशाही अण्णा बनसोडे योजनेअंतर्गत पासून तुम्ही वंचित ठेवत आहे.
वंचित.
त्यामुळे तुम्ही हे भेदभाव करू नका आणि वारंवार हे प्रकरण चालू आहे. तुम्ही तुम्ही तोंड ओळखून तुम्ही निधी टाकताय का तर तुम्ही दहा नंबरमध्ये विरोधी पक्षाचा नगरसेवक आहे म्हणून तुम्ही असं करताय, परंतु ह्या तुमचा कपटपण कपटेपणामुळे मुळे मागासवर्गीय समाजाला सर्व गोष्टीपासून वंचित राह वंचित राह राहत आहेत. त्यामुळे आमचं सर्व समाजाच्या वतीने सर्व प्रशासनाला, सीओ साहेबांना, सर्व तुमचे जे बॉडी असतील नगरसेवकांची, त्या नगरसेवकांना विनंती आहे तुम्ही असं करू नका, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतला आम्ही टाळ्या टाळा ठोकू व तुमचे जे कृत्य जे काम चालू आहे त्या कामाला आम्ही आळा घालू शकतो. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
माझं नाव मोनिका गणेश धनवडे, नगरसेविका, वार्ड क्रमांक सतरा. मी आज ह्या ठिकाणी उभं राहण्याची परिस्थिती आली आहे, त्याचं कारण हे तेरा नगरसेवक, नगराध्यक्ष आणि सीओ. आम्ही पाच वर्ष झालं या सत्तेमध्ये आहोत. पाच वर्ष झालं आम्ही आमच्या वार्डांमध्ये जी कामं आहेत, काय कामं रेकॉर्ड रखडलेली आहेत त्याच्यासाठी निवेदनं करतोय. प्रत्येक वेळेस त्यांना लेखी निवेदनं देतोय, आमची कामं देतोय, परंतु एकदाही या पूर्ण पाच वर्षात एकदाही त्या कामांची दखल घेतलेली नाही. आम्ही जी कामं देतोय ती कामं तुम्ही लोक करत नाही आणि जनता आमच्याकडे कामं घेऊन येते, काही कामं घेऊन येते, ती कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही यांच्याकडे वेळोवेळी वेळोवेळी सारखे हेलपाटे घालत असतो, परंतु तरी सुद्धा त्या कामांची अजिबात सुद्धा दखल घेतली जात नाही आणि त्याच लोकांकडून पैसे खाऊन ही लोक ती कामं पूर्ण करतात आणि स्वतःहूनच म्हणतात की आम्ही तुमची कामं केलेत, आता आमचा सत्कार घ्या म्हणून. काय बोलायचं यांच्या पुढं? आज पाण्याची इतकी दुरावस्था आहे, इतकं गढूळ पाणी या वार्डामध्ये येतं. ह्या नगरसेवकांच्या घरी स्वतःच्या बोर असतील, ही बोरचं नुसत्या बोरचं सुद्धा पाणी पित नाहीत, आरो लावून पाणी पित आहेत आणि आमच्या जनतेला असलं गढूळ पाणी प्यायला लावतात. आळ्यात आळ्या त्यामध्ये असलेलं पाणी प्यायला लावतात आमच्या जनतेला. तुम्ही प्याल का हे पाणी असलं? तुम्ही का दखल घेत नाही? त्याचबरोबर मी ज्या निवेदनांमध्ये आमच्या निवेदनात कामं दिलेली आहेत त्यांमध्ये ही प्रत्येक वेळेस काय खोट का ही ही कामं डबल झाले, ती कामं डबल झाले. मग तुम्ही तुमची कामं तुमची जी प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस जो आहे तो ह्यांच्या वार्डांमध्ये जातोय, जो निधी येतोय तो ह्यांच्या वार्डांमध्ये जातोय. तुमची कामं कमी करा, जी झाले ती कामं तशीच ठेवा ना, आणि आमची जी राहिले ती कामं करा ना. ते का करत नाहीये तुम्ही? प्रत्येक वेळेस आम्ही बोलतो हा शासनाचा निधी आहे, प्रत्येक वार्डांमध्ये हा शासनाचा निधी गेला पाहिजे. निधी जातो कुठं? फक्त ह्या तेरा वार्डमध्ये जातो निधी. ह्यांच्या बापाच्या खिशातून येतो का हा पैसा? पैसा प्रशासनाचा आहे म्हटल्यानंतर प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित तो वाटला गेला पाहिजे, प्रत्येकाची गरज समजून तो दिला गेला पाहिजे, परंतु तो दिला जात नाही. आम्ही तिथं आतमध्ये सभागृहामध्ये असतो, ही लोक काय बोलतात काय नाही हे आम्हाला माहितीये, हे जनतेपुढे नसतं. आम्ही ह्यांना तोंडावर प्रश्न केलेत की तुम्हाला जनतेनं निवडून दिलंय का तुमच्या पार्टीनं निवडून दिलंय? ती सरळ म्हणतात आमच्या पार्टीनं आम्हाला निवडून दिलंय. मग जनता काय करत होती? जनता मूर्ख मूर्ख समजतात का जनतेला तुम्ही? आमच्या स्वतःच्या वार्डांमधल्या लोकांनी स्वतः सांगितले, उद्या जर इथं मतं मागायला कोण आलं तर आम्ही उभं राहून देणार नाही त्यांना. हा काय नगर नगरपंचायत पूर्ण काय फक्त ह्या तेरा नगरसेवकांची आहे का? आम्ही कोण आहे? आम्ही पण तेवढेच कष्ट घेतलेत इथं निवडून येण्यासाठी, लोकांच्या ह्याच्यासाठी, लोकांची कामं करण्यासाठी.
नाहीत. निव्वळ चौदा वार्डांची कामं घेतलीत आणि वार्ड क्रमांक नऊ मध्ये हनुमानघाट परिसरमध्ये जी भिंत बांधलेली होती ती तीन महिन्यात कोसळली. ज्यांनी कुणी बांधली असेल त्यांनी तीन महिन्यात बांधून द्यावी दुसरी, बरोबर आहे ना? जी तीन महिन्यात जर इथे अति निकृष्ट दर्जाचं काम करून जर पडत असेल तर काय उपयोग आहे? मी एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन नगर विकास मंत्र्यांना भेटीन जाऊन की तुम्ही सांगितलंय का बाबा की चौदा चौदाच नगरसेवकांना निधी द्यायचा, चौदाच वार्डात निधी द्यायचा की बाकीच्या वार्डांना निधी द्यायचा नाही, ती विरोधक आहेत, असं काय आहे का? सरकार हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे आणि सगळ्यांनी निवडून दिलेलं आहे. त्यांचं काम आहे सर्वसामान्य जनतेचं पोलन पाषाण आहार करणे, प्रत्येक अडीअडचणी समोर जाणे. असं सांगितलं नाही कुठल्या कायद्यात की मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, उभं राहा की अध्यक्ष.
मी मनोज येवले, माजी ग्रामपंचायत सदस्य. गेली तीन पंचवार्षिक या इमारतीत मी काम करत आलो. सत्ता विरोध हे नेहमी बघत आलेलो आहे, परंतु आत्ताची पंचवार्षिक बघितली तर अक्षरशः ह्या पंचवार्षिकमध्ये हे जे सत्ताधारी आहेत ह्यांची जी कामकाजाची पद्धत आहे ही पद्धत बघताना लाज वाटते. ही संस्था आम्ही ज्या पद्धतीने चालवत होतो त्या पद्धतीने हे चालवू शकत नाही. ह्यातले बरेचसे सहकारी माझ्यासोबत काम करत होते, त्यावेळेस सुद्धा त्यांनी खाली येऊन मला सांगावं की आम्ही अशी तुझी वाग तुझ्या भावाची वागणूक दिली होती का त्यांना. ह्या प्रभाग आत्ता जे प्रभाग आहेत तीन प्रभाग, हेमंत आबाचा प्रभाग असो, प्रीतम बर्गेचा प्रभाग असो किंवा धनावडेंचा प्रभाग असो, प्रीतम बर्गेच्या प्रभागात सर्वात जास्त व्यापारी वर्ग आहेत, हेमंत आबाच्या प्रभागात सुद्धा सर्वात जास्त शेतकरी वर्ग आहे, धनवड्यांच्या प्रभागात शिक्षक वर्ग आहे, मिलिटरीतनं रिटायर वर्ग आहे. तिथून महसूल जो गोळा होतो तो कोरेगावातल्या महसूलपेक्षाही जास्त गोळा होत असतो. मग त्या प्रभागात विकास कामांना तुम्ही दुजाभाव का देता, हा मला यांना प्रश्न विचारायचा आहे. बरं, दुजाभाव देत असाल तर ठीक आहे, द्या, पण इतका दुजाभाव द्या की त्या सदस्यांनी मागणी केलेली आहे त्यांच्या मागणीला मीटिंगमध्ये सुद्धा स्थान देत नाही तुम्ही, मीटिंगच्या अजेंड्यावर सुद्धा स्थान देत नाही, कचऱ्याची टोपली दाखवताय. ही अशी वागणूक ह्या सदस्यांनी माझ्यासोबत असताना झाली होती का? म्हणजे इतका माज आल्यासारखी सत्ताचा उपभोग घेताय ते लोक की त्याला हे चर्चा म्हणजे असं बोलू सुद्धा शकत नाही.
आता जर ह्या लोकांची सगळी विकास कामं राहत असतील अशी मागं, तर या लोकांनी महसूल भरायचा का? कोरेगावात महसूल भरायचा का या लोकांनी? बाहेर आमदार हे सर्व बाहेरून येणारे असतात. आमदारांच्या ऐकण्यावरून आपल्या गावातल्या भावकीतल्या लोकांना किंवा बांधाला बांध असणाऱ्या लोकांशी आपण वैर पत्करतोय, हे या तेरा जणांना कळत नाहीये. आज एकाच भावकीतले जवळजवळ सात सात सदस्य आहेत, पण केवळ तू विरोधात आहे म्हणून तुझं काम करणार नाही, तू माझ्यासोबत असेल तर काम करणार, ही कुठली पद्धत? यात आपल्या गावात फूट पडणार आहे, यात आपल्या गावचा विकास राहणार आहे. आज जी विकासाची कामं चालू आहेत ही सगळे अर्धवट कामं चालू आहेत. अर्ध्या कामातून लोकांना त्याचा किती त्रास होतो याचा अंदाज नाहीये. असंच जर प्रशासन चालणार असेल तर अशा प्रशासनाचा मी धिक्कार करतो.
आज कोरेगाव नगरपंचायतमध्ये आज लोकशाही अण्णाभाऊ साठे सुधारक योजनेतनं जे मातंग वस्तीमध्ये लोंढरीचं काम चालू आहे, ते लोंढरीचं काम चालू असताना साधारण ते काम तुम्हाला म्हणतो दोन कोटी पन्नास लाखाचं काम आहे. तर दोन कोटी पन्नास लाखाचं काम असताना ते लोंढरीचं माप बघितलं तर वीस फूट माप आहे आणि ह्यांनी काम करताना साडेबारा फूट काम धरलंय आणि उंची साडेसात फूट धरली. ज्यावेळेस हा निधी डायव्हर्ट केला त्यावेळेस मी त्यांना बोलवलो की हा निधी आम्हाला विचारात घेऊन घ्या, तिथल्या स्थानिक नगरसेवकांना विचारात न घेता हे काम करतात. निव्वळ टक्केवारीसाठी हे काम चाललेलं आहे. आज गेले सहा महिने झालं कोरेगाव शहरामध्ये पाऊस पडतोय की अनेक भागामध्ये पाऊस पडतोय, पूर परिस्थिती होती. ह्याच्यावर तुम्हाला सांगतो कोणीही सकाळ पूर परिस्थितीचा अधिकारी येऊन बाबा हे काम चाललंय, कशा पद्धतीचं चाललंय, निष्ठुर दर्जाचं काम चाललंय. आज दोन कोटीचं काम आहे, टक्केवारीसाठी सगळं काम चालू आहे, आम्हाला विचारात घेतलं जात नाही. अजून सकाळ काम चालू आहे. आम्ही वारंवार अधिकाऱ्यांना बोललोय, नगराध्यक्षांना बोललेलो आहे की बाबा चुकीच्या पद्धतीने काम चाललंय, उद्या याच्यात पूर परिस्थिती आली तर जीवितहानी झाली तर ह्याला जबाबदार कोण, तर आम्हाला उडवा तोडीची उत्तरं देते ती अशा पद्धतीनं कामं करतात. दुसरी गोष्ट, गेले सहा महिने झालं कोरेगाव शहरात पाऊस पडतोय, पण नगरपंचायतच्या माध्यमातून आम्ही एक मिटिंग घेतली होती, चार नगरसेवक फक्त मिटिंगला उपस्थित होते. तर आम्ही ठीक आहे चारमध्ये सगळ्यात मिटिंग हँडल केली, तरी तुम्हाला सांगतो आज कोरेगाव शहरामध्ये आरोग्याच्या दृष्टीनं कुठं कोरेगाव शहरामध्ये ब्लिचिंग पावडर कुठं बाबा बी बी एस सी पावडर कुठं गटरावर टाकली नाही, दुर्गंधी जिथं पसरते तिथं बाबा रोगराई पसर तिथं कुठली फवारणी केली नाही. आज कोरेगाव शहरामध्ये डेंग्यू मलेरियासारखे पावसाळ्यात आजार फैलावतात, तिथं सकाळ तुम्हाला नगरपालिकेनं अजून एकही तुम्हाला सांगतो सुखसुविधा केली नाही. म्हणजे अशा पद्धतीनं कोरेगाव नगरपंचायतचं काम चालू असताना आज कोरेगावची जनता तुम्हाला सांगतो गप नुसती सुद्धा बसली, त्यांच्या विरुद्ध एक सकाळ आवाज उठवना आणि यांनी तुम्हाला सांगतो मनमानी कारभार, हे शासनाचा पैसे येतात इकडे टक्केवारी काढायची आणि स्वतःची पोटी भरायची, अशा पद्धतीने काम चालू आहे. तर अशा पद्धतीने आम्ही काम चालून देणार नाही. तर येणाऱ्या काळात तुम्हाला सांगतो अशा पद्धतीने नगरपंचायत काम करत असेल तर आम्ही तुम्हाला सांगतो तीव्र कोरेगाव शहरातून जनता आंदोलन करलो, आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. आणि जर नगरपंचायतनं ज्या पद्धतीनं कामकाज नाही केलं तर येणाऱ्या काळात नगरपालिकेला आम्ही टाळी ठोकू, एवढं आश्वासन देतो.
आली का
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
शिवसाहेब, शिवसाहेब, तुम्ही शिवर आम्ही बोलणार नाही.
नाही साहेब, साहेब हो का?
नगराध्यक्ष आले पाहिजे. तुम्ही ऐका. हो,
हो नाही नाही आम्ही येणार आत.
आम्ही ऐका, आम्ही त्यांना सगळं आमंत्रण आलोय मिटिंग.
शिवसाहेब, तुम्ही त्यांच्यावर
तुम्ही ऐका,
कारवाई करा त्यांच्यावर.
अजिबात एकट्यानं नाही बोलायचं,
लोकांच्या समस्या ऐका आणि समस्येला उत्तर द्यायचं.
जनतेचा आहे का काय? नाही मागे नाही नाही
एकट्यानं बोलायचं नाही बा, दोघांनी इथं यायचं काय असेल.
कसं आहे, तुम्ही शासकीय अधिकारी आहे, तुम्हाला बोलता येत नाही जास्त आम्हाला.
समोर आलं पाहिजे की तुम्हाला अधिकार
असतात किती दिवस असतात नगराध्यक्ष इथं? जनतेनं बसवलेत ना.
आणि तुम्ही दोघं कवा एकत्र गावला नाही आम्हाला,
नाही ना, आता बोलवाच ना, काय अडचण नाही ना.
बोला बोला म्हणा खाली म्हणा.
बोलवा, काय असेल तो काय असेल एकदाच होऊ द्या.
नगराध्यक्ष
नगराध्यक्ष गावचे प्रश्न सोडवा असतात, तुम्ही त्यांना बोलवा आणि तुम्ही दोघांनी समोर समोर उत्तर द्या.
पुढचे कुणी बसवले त्यांना?
जनतेनंच बसवलं का कोणी बसवलंय?
जनतेचा प्रश्न सोडवायला कळत नाही त्यांना.
हा बरं का बा, हे एक मागं एक पुढे थांबल्यावर प्रश्न नाही सुटत.
नाही नाही दोघं बी संकटच पाहिजेत की.
आणि तुम्ही प्रश्न सोडवा, आम्ही तुम्हाला विरोध नाही करत, प्रश्न सोडवा.
आम्ही
येतात येतात दोघं, भाभी भाभी येतात दोघं बी, दोघं बी येतात.
प्रश्न सोडवा, आमचं एवढंच मागणं आहे.
थांबा अजून एक येतात. नाही तर खाली नसले तर आपण दोघं जण सगळीच जाऊ सीमा वर, सगळे जाऊ ना त्यांना शिवांना घेऊन अध्यक्षांपाशी जाऊ.
शिवसाहेब, अर्ज घेऊन आले ती दोन महिने झाला आम्हाला पाणी नाही. कशाला ते पाईप फोडून रस्त्यावर काम करतात चला.
एक तर चार चार महिन्यानं चार महिन्यानं मिळतात, अठराशे अर्ज येतात इथं. या अठराचा निकाल किती काढतात ह्यांनी तर द्यावं. आता सकाळ म्हणजे दोनशे अर्ज असतील, एक सकाळ अर्ज निकाली काढ.
हॅलो, हा इथं नगरपंचायत फोन करतो.
लोक काय जनता व्हिडिओ यांच्यापेक्षा अर्ज दिला. माहितीचा अर्ज आम्ही तुम्हाला म्हणतो एक एक वर्ष झाला आम्हाला अजून माहिती देणार. आज कोरेगाव शहरामध्ये कचऱ्याचं टेंडर दोन कोटी तीस लाखाला दिलंय. मी अर्ज दिला एक वर्ष झालं. आज मग मी नगरसेवक असून सकाट जरी मला माहिती देत नसेल तर कशा पद्धतीने यांची मनमानी चाललेली आहे?
कोरेगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांनी खाली यावं आता
हा
नगरसेवकाची ह्या अवस्था तर जनतेची काय अवस्था?
नगराध्यक्ष, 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 लोकशाही आहे. तुम्ही म्हणा हुकुमशाही नाहीये, लोकशाही आहे, लोकशाही आहे, लोकशाही आहे.
नगराध्यक्ष खाली या.
नगराध्यक्ष, जनतेचा प्रश्न, जनतेचा प्रश्न, खुर्ची खाली करा.
नगराध्यक्ष.
रमेश मागे सर, जरा थोडं मागे सर.
शिवसाहेब या
आम्हाला दोन महिने झालं पाणी नाही.
ओ थांबा जरा, थांबा जरा.
दोन
आता तुमचा खाली बसा.
कशाला थांबा? रस्त्याची काम कशाला करायला?
काका काका थांबा, मा बा- बाबी
तुम्ही एक डोक्यात
कोण लक्ष देणं झालंय?
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट.
त्या.
ऐका, मी काय म्हणतो ऐका. हो का, आपण खाली नाही. पहिल्यांदा ऐका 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 पहिल्यांदा बरं का, ऐका पहिल्यांदा या जनतेचे प्रश्न त्यांनी ऐकून द्या आणि त्याच्यावर आश्वासन काय देते ते बघू आणि मग आपल्या व्यथा मांडू.
हा हा थांबा. हा हा बोला भाभी.
काय पहिल्यांदा ऐका, तुम्ही ऐका बाबी, खाली बसा तुम्ही मांडा, तुम्ही कुठं राहता ते मांडा.
पहिला पाण्याचा प्रश्न ऐका
ऐका, त्यांचं काम आहे तुमच्या तिथं व्हिजिट करायचं, शिवंत नगराध्यक्षांचं.
ऐका ऐका, तुम्ही सोयीसाठी रस्ता बांधलाय ना, माणसाची गैरसोय की पाईप तोडून टाकल्यात.
पाऊस पडतोय सहा सहा महिने झालं, सरकारवाले दुष्काळ म्हणत मागायसाठी.
आज दोन महिने झाला आम्हाला पाणी नाही. आमचं वय आहे का पाणी भरायचं?
एक मिनिट आबा, आबा मी बोलू नाही, थांबा एक मिनिट,
नाही नाही बोलू द्या ना.
पहिली पाण्याची सोय झाली पाहिजे, ती पाईपलाईन टाकून द्या.
थांबा, बसा खाली.
चेंबर बांधलंय, ही केलंय, ती केलंय, पाईप टाका येत नाही.
बसा खाली. ऐका जरा, यांचं बोलणं ऐकून घ्या, जनतेचा प्रश्न ऐकून घेऊन द्या आधी. ऐका.
पहिलं पाण्याचं.
नाही इथं बसा खाली, बसा खाली.
खाली बसून काय होतंय?
जरा मागं सरा, मागं सरा. ए, बसा खाली. खाली बसा.
काय का थांबा
थांबा. अध्यक्षांनी बोलून द्या. तुम्ही अध्यक्ष आहे का?
हा, तुमचं लक्ष आहे, अध्यक्ष तुम्ही बोला.
अध्यक्ष तुम्ही आहे का? त्यांना बोलून द्या. तुम्ही बोलू नका अजिबात, अजिबात मध्ये यायचं नाही.
का थांबले एवढे?
अध्यक्षांनी आम्हाला उत्तर देऊन द्या.
किती आम्ही समजून का थांबले एवढ्या झाले,
आम्ही प्रश्न दिला तर आमचे वारंवार अर्ज आहेत.
उद्याच्या उद्या माणसं तिथं पाहिजे पाईप टाकायला आम्हाला.
का थांबवले?
अहो, ऐका, तुम्ही नागरिक म्हणून काय केलं? नागरिक म्हणून आमचे प्रश्न सोडवले का? नागरिक म्हणून आमचे प्रश्न सोडवले का सांगा तुम्ही फक्त मला उत्तर द्या. हा सीओ सर, आम्ही मूर्ख आहे का? गेल्या तीन वर्ष आल्या मीटिंग मध्ये प्रत्येक मिटिंगला आम्ही अजेंडा विषय काय म्हणतोय, एक आमचा विषय घेत नाही. आम्ही मूर्ख आहे का?
नगराध्यक्ष मॅडम ऐका ऐका, थांब दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट. ओ अध्यक्ष दोन मिनिट, तुमच्याकडे दोन महिना नगराध्यक्ष आहेत, नगरसेवक आहेत, तुमचं काम आहे ना विचारायचं. काय अडचण आहे? अहो कितीदा आम्ही समजून घ्यायचं तुम्हाला, कितीदा घ्यायचं? आमचं आमचं काय चुकतंय का सांगायच्या? ऐका, त्या दिवशी शहरामध्ये पाणी घुसलं, तुमचं काम आहे ना त्या ठिकाणी आमच्या भागात यायचं. कोण आलं? तुम्ही आला तिथं कळकाळीमध्ये पाणी घुसलं, बाजारपेठेत पाणी घुसलं, आला तुम्ही? आला का? आला का?
उद्या जर
कोण सांगा, नाही नाही कोण सांगा.
मी काय म्हणतो, उद्या जर जास्त पाऊस पडला आणि आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर नगरपंचायतकडे आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली योजना आहे का तुमच्याकडे?
तुम्ही
सातारा जिल्ह्यामध्ये तुम्ही मला बोलून
तुमच्याकडे योजना आहे का? मला उत्तर द्या. तुमच्याकडे योजना आहे का? आहे का तुमच्याकडे योजना?
हो, ऐका, थांबा.
हो, ऐका ऐका, बरं ऐका.
मला बोलून देणार असेल तर
हा बोला.
बरं थांबा साहेब, बोला तुम्ही.
सांगते ते ऐका पहिले. तुमचं सगळ्यांचं एकेकाचं आहे सांगा. फक्त ते उत्तर पहिले काय देते ते एकेकाला बघा आणि एक एक प्रश्न घ्या.
पूर पूर परिस्थिती पूर परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे, सातारा जिल्ह्यात आहे. सातारा जिल्ह्यातल्या इतर नगरपालिकेत आपल्यापेक्षा वाईट परिस्थिती झालेली आहे.
बर हा
आपलं नियोजन ऐकून घ्या,
मी तो प्रश्न विचारला नाही तुम्हाला.
थांबा जरा दोन मिनिटं, त्यांचं सगळं होऊन द्या, मग आपण बोलू.
आपलं नियोजन व्यवस्थित आहे. वेळेवर आपण जेसीबी लावले, पोकलँड लावले, जिथे जिथे प्रश्न उपस्थित राहिले तिथे तिथे माणसं लगेच पाठवली. सगळी माणसं आमची फील्डवरती उभा होती आणि आपण पाण्याचा प्रश्न, पुराचा प्रश्न येऊन दिला नाही. इतर नगरपालिकेच्या मानाने आपल्या इथं काहीच प्रॉब्लेम झाला नाही.
आता
इतर नगरपालिकेचे प्रश्न होते ना, त्या मानाने आपण खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज केलेलं आहे.
बर मी मी बोलतो जरा दोन मिनिटं.
अरे प्रीतम थांब ना दोन मिनिटं.
अहो ऐका दोन मिनिटं, ऐक
अरे दोन मिनिटं थांब ना जरा. हो नितीन बर्गे कुठे आहे? नितीन शेठ, अरे तो व्हिडिओ दाखवा ना, थांबा ना दोन मिनिटं.
ऐका की त्याच्यासाठी राहुल बर्गे आहेत.
ही परिस्थिती नाही ना झाली.
तुम्हाला मी
अरे तू काय म्हणतोय, मी
परिस्थिती झालेली आहे,
ईश्वराच्या मागचा अर्ज केला
व्हिडिओ दाखवा ना.
परिस्थिती
परिस्थिती झाल्यावर साहेब
होता, तुम्ही तिथे
परिस्थिती
त्याची हाताळायची का परिस्थिती?
यंत्रणा पाठवली त्यावेळेस, त्यावेळेस मी
आपण
साहेब, तुम्हाला मी सांगितलं
काम थांबलं तुमच्या इथे,
अख्खं गाव वाहून गेल्यावर परिस्थिती
होतं
काय
हाताळायची का?
जे अण्णाभाऊ साठे नगरमध्ये काम चाललंय ते चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे.
अडचणी आल्या, थांबल्या गेल्या त्यावेळेस. त्यावेळेस झालं असतं जर तुम्ही आला त्या
पूर्ण काम
काय केलं त्याच्यावर तुम्ही?
शंभर टक्के
काय पैसे खाण्याचा धंदा चाललाय. वीस
ऐका, तुम्हाला
भैया थांबा जरा एक मिनिट थांब जरा, मॅडमचं उत्तर देऊ द्या आम्हाला.
फूट वगैरे आहे आणि साडेबारा फूट काम चाललंय. काय तुम्ही त्याचा अभ्यास केलाय हो?
पण तसं नाही का हो इथं काय नाही, ऐक.
पहिला नागरिकांचे प्रश्न घ्या. आपला प्रश्न आणि आपली मीटिंग आहे.
मला एक सांगा,
आपला प्रश्न आपला वेगळा आहे. पैसे खाणे किंवा कामाचा हा विषय वेगळा आहे. आता विषय काय, नागरिक आलेत ना, नागरिकांच्या पहिल्या अडचणी घ्या. नागरिकांना पुराची अडचण झाली, पाण्याची अडचण झाली.
पण ऐका दोन मिनिटं ऐका, तुम्ही बोलू नका. अध्यक्ष मॅडम बोला.
ए बाबा थांब, सगळ्यांना अरे सगळ्यांना
ए हा, ए बाबा म्हणजे काय? ए बाबा म्हणाल नाही, मी तुमच्याशी व्यवस्थित बोलतोय.
बोलणार,
तसं नाही, तू प्रतिनिधी आहे का? तू प्रतिनिधी आहे का ते सांग. तू कोण आहे? ए, तू कोण आहे? जय.
बाई नगराध्यक्ष, तुझं काम नाही का बोलायचं? या बायका धक्का नाही इथं?